मी रुपेश किसन खेडेकर, राहणार भोसरी, पिंपरी चिंचवड, पुणे. मागील काही महिन्यापासून मी लंबर spine आजाराने त्रस्त होतो. मला तर पायात मुंग्या येणे, कंबरमध्ये जास्त दुखणे ह्यासारखा आजार होता आणि चालणं पण अवघड होतं. एका पायावर मी चालायचो, एका कुशीवर मी चालायचो. त्यानंतर मी 10-12 डॉक्टरांकडे सल्ले घेतले आणि मला पॅरालिसिस होईल असं सांगितलं, तर काही ऑपरेशन करावं लागेल असं सांगितलं, परंतु कोणी त्याबद्दल गॅरंटी घेण्यास तयार नव्हता. त्यानंतर माझ्या एका मित्राला सजेस्ट केलं की spinalogy क्लिनिक औंध पुणे येथे तुम्ही जावा, तिथे तुम्ही एक म्हणजे फुली कॉन्फिडन्सली बरे व्हाल. मग मी इथं आलो spinalogy क्लिनिकमध्ये आणि डॉक्टरांचा सल्ला घेतला. डॉक्टरनी मला पहिल्याच भेटीमध्ये खूप छान समजावून सांगितले आणि त्यांच्या बोलण्यावरती मी कॉन्फिडन्स राहिलो आणि त्यानंतर त्यांनी माझं प्रोसेस सुरू केली. प्रथम मला इंजेक्शन दिलं. इंजेक्शन नंतर माझी फिजिओथेरपी चालू केली. फिजिओथेरपीनंतर आयुर्वेदिक थेरपी झाली आणि आत्ता 7 महिने झाले, मी आता पूर्णपणे बरा आहे आणि धावू शकतो, पळू शकतो आणि पूर्ण कॉन्फिडन्स आहे आता माझ्या माझ्या शरीरावर मला. धन्यवाद.